नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत D T D C courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर आठ, बिल्डिंग नंबर चाळीस, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त एक रुपयांमध्ये झेरॉक्स तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकवीस झिरो झिरो त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
नवरात्र उत्सव शुभ मुहूर्तावर टिटवाळा येथे यश मोटर्सच्या दुसऱ्या शाखेचे उद्घाटन. मांडा टिटवाळा येथे राहणारे पृथ्वीराज मोहिते, वैभव मोहिते व सुनीता मोहिते यांनी तीन ऑक्टोबर रोजी नवरात्र उत्सव मुहूर्तावर सावरकर नगर, धर्मवीर आनंद दिघे मार्गाजवळ यश मोटर्स फोर व्हीलर गाड्याचे दुकान सुरू केले असून उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. मोहिते यांचे मांडा पश्चिम वासुंद्री रोडलाही यश मोटर्स दुकान आहे. आता दुसऱ्या शाखेचे दुकान सुरू केले आहे. यावेळी माजी नगरसेवक मयूर पाटील, गणेश पाटील, विजय भोईर, दीपक भोईर, सतीश देशेकर, अरविंद देशेकर, समीर मसिलकर, कांतीलाल चौधरी, रोहित तांडेल, ऋतिक तांडेल, राम भोईर, संदीप नाईक, निलेश वाघ, संदीप भगत, नागराज पान पाटील, दादाजी पान पाटील, उत्तम पान पाटील, इलियास शेख, सरिता पवार यांच्यासह इत्यादी उपस्थित होते. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.